मंचावर उपस्थित आताच ज्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय संजू भाऊ, मंचावर उपस्थित कधी लवकर स्टेजवर न येणारी पण आज आली अशी माझी आई, कार्यक्रम सुरू झाल्यावरही मला म्हणते की मी खाली जाऊन भाषण ऐकते, खाली जाऊन भाषण ऐकणं फार चांगलं असतं. मी म्हटलं इथे बसून वेगळा अनुभव असतो. मंचावर उपस्थित सागरदादा, मंचावर उपस्थित रामदादा, चंदू काका, नंदराव, विनोद भाऊ, मंचावर उपस्थित सर्व खामगावचे माझे पालक, सर्व कुटुंब, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, महायुतीचे पदाधिकारी, माझ्या समोर बसलेले माझं भारतीय जनता पार्टीचं माझं कुटुंब, सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व मातृशक्ती आणि बंधूंनो, अजूनही वाटून नाही राहिलं की मंत्री झालो. खरं तर तुम्हालाही माहिती आहे की मी खामगावात होतो, माहित आहे ना? आणि त्या दिवशी मी गेलो तर आज आलो. आता सात दिवसात मलाही करमून नव्हतं राहिलं की काय आहे. इकडे होतो तर आतुरता होती की कधी शपथविधी होते, संजू भाऊ कधी घेतात, आपण कधी जातो, सेशन कधी सुरू होते आणि कामं कधी सुरू होतात. डोक्यात चालू होतं की आता हे पत्र बनवू, ते पत्र बनवू, हे करू, ते करू, हे काम राहिलं, तो पूल राहिला, हा रस्ता राहिला. आणि तिकडे होतो तर तिकडे जे झालं त्याच्यानंतर इकडे यायचं फार मनात लागलं होतं की कधी घरी जातो, कधी सगळ्यांना भेटतो, कधी सुचून नव्हतं राहिलं. सा-, पाच दिवस अधिवेशन होतं, त्याच्यातही काही डोकं चाललंच नाही. पण अधिवेशनात बरं होतं की आम्ही बिना खात्याचे होतो, आम्हाला काही कामच नव्हतं. पण खरोखर तुमच्या सगळ्यांची इतकी आठवण येत होती, इतकी आठवण येत होती, ते एक बरं झालं की तुमच्यापैकी काही जणांना काही म्हणजे रावल्या नाही गेलं आणि ते रोज कोण ना कोणी भेटायला येत होतं, त्यामुळे टिकलो, नाही तर मधात वापस आलो. पण माझ्या जीवनातला जीवनातली एक तारीख जी खूप अविस्मरणीय आहे ती म्हणजे आठ जुलै दोन हजार सोळा. काय झालं होतं त्या दिवशी? त्या दिवशी आपल्या भाऊसाहेबांनी या राज्याचा कृषी मंत्री पदाची शपथ घेतली होती.
ती अविस्मरणीय तारीख आहे माझ्या जीवनात. आणि त्या दिवशीची रॅली, कार्यकर्ते, खामगावातला प्रत्येक नागरिक आणि देवानं पाठवलेला पाऊस, पाऊसही आपली रॅली थांबवू शकत नव्हतं, इतकी ती रॅली होती. कोणी भिजायला भिजायची पर्वा नव्हती, कोणाला कशाची पर्वा नव्हती. पावसाचं पाणी वाहत होतं, त्याच्यापेक्षा जास्त आपल्या सगळ्यांचा आनंद वाहत होता. तो दिवस आणि आजचा दिवस. आज धावत पळत, तसं काल रात्रीच येणार होतो, पण सगळे म्हणत रात्री आले तर मग आता कसं रात्री का रात्री बारा वाजता रॅली काढता, म्हणून एक दिवस रात्री काल झोपलो नाही तर मी काल संध्याकाळीच निघालो असतो. पण मित्रांनो, आजचा हा जो दिवस आहे हा आपल्या सगळ्यांना समर्पित आहे आणि आपल्या सगळ्यांसमोर नतमस्तक झाल्याशिवाय मला काही राहणार नाही. हे आपल्या समोर नतमस्तक होणं, आपल्या समोर नतमस्तक होणं म्हणजे असं वाटतंय की मी भाऊसाहेबांच्या पाया पडतोय. भाऊ भाऊसाहेब गेले, गेल्यानंतर माझ्या पायाचं ऑपरेशन झालं होतं. सहा महिने मी घरी होतो. सागरदादा तुमच्या संपर्कात होते आणि ऑपरेशन झाल्यावर इलेक्शन झालं. दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस या दोन इलेक्शनमध्ये मला काही फरकच नाही वाटला. दोन हजार एकोणीसचं इलेक्शन वेगळं होतं, तेव्हा भाऊसाहेब नव्हते, आपण सगळेजण सैर वैर होतो. पण तुम्ही सगळ्यांनी भाऊसाहेबांसारखी माझी काळजी घेतली. ज्येष्ठांनी वडिलासारखं भाऊसाहेबासारखं मला जपलं. जे तरुण मित्र आहेत ते सगळे माझे भाऊ झाले, सागर भाऊ झाले. जेवढ्या माझ्या बहिणी आहेत त्यांनी वसुंधरासारखं प्रेम दिलं. जेवढ्या ज्येष्ठ माझ्या माता होत्या त्यांनी आई बनून प्रेम दिलं. मी लंगडत होतो तरी एकोणीसची निवडणूक आपली पार पडली. पण चौदा आणि चोवीस एकसारखे कोण सांगू का? आता संजू भाऊंनी तुम्हाला सांगितलं की या इलेक्शनमध्ये खामगाव बद्दल, जळगाव बद्दल पसरवलं गेलं की सीट अटीतटीची लढाई.
हा, सभा चालू येऊ लागलो, चालू सभा.
अशी टक्कर तशी टक्कर, काही खरं नाही. आणि संजू भाऊ, मी प्रचाराला सुरुवात केली. मी चौदा आणि चोवीस सारखा काऊन म्हणतो माहिती? चौदाला उभं झालो होतो तेव्हा भाऊसाहेबांनी मला सांगितलं होतं की आकाश, सकाळी निघायचं, गावात जायचं, गाडीतून उतरला की पाया पडणं सुरू करायचं तर गाव संपेपर्यंत बाकी काहीच पाहायचं नाही. आता मी तेच सुरू केलं. आपल्याला काय समजत होतं तेव्हा? गावा गावात गेलो, प्रचार केला, सगळ्यांचे दर्शन घेतलं, सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. पडद्या मागून काय चालू होतं ते भाऊसाहेबांना माहित होतं. एकोणीसची निवडणूक मी लढली तेव्हा संजू भाऊ होते पडद्या मागून करायला सगळं. हे निवडणूक तशीच झाली हो. मी येईल सगळ्यांना सांगत जाऊ की आपल्याला सभा लावावं लागेल, काहीतरी कार्यक्रम घ्यावा लागेल, एखादी रॅली लावावं लागेल. हे कोणीच ऐकत नव्हते. सकाळी सुरू झाले का जे गावोगावी गावोगावी एक आणि एक गल्ली, म्हणजे पुरं गाव झाल्यावर मग म्हणत त्या गावातल्या त्या टोकावरचं घर राहिलं चलावं. आर्मी म्हटलं बा आता ते सभेचं नियोजन राहिलं ना, कधी करू? नाही नाही भाऊ तसं नसते, चला. फिरलो. नंतर लक्षात आलं का आता तर तीनच दिवस राहिले, पंधरा गावं राहिले, सभा एकही नाही झाली. आणि एक दिवस संजू भाऊचाच फोन आला, का बा तू सभा गिभा घेतं की नाही म्हणे, आता किती आफत. मी म्हटलं हो हे तर राहूनच गेलं माझा. मी म्हटलं मी आता दौरा थांबवतो, मी थांबवला. मग हे पंधरा गावचे मंडळी नाही नाही आमच्या गावात तर याच लागते. मग मी सागरदादाला म्हटलं बा तू जाऊ नये काही ठिकाणी. आणि काही ठिकाणी हे लहान भाऊ होते आमचे युवा मोर्चावाले, राज टिकार, आमची सगळी मंडळी, शंकर गिंकर सगळे आपले भाऊ, यायला म्हटलं काही तुम्ही करू नका. आणि मी थांबलो गावात. पण निवडणूक झाली, निवडणूक झाली आणि अशी झाली की आता काही बोलायचं काम नाही. त्यांनी जेवढं काही बोलले, जेवढा काही विषारी प्रचार केला, त्यांच्या थोबाडीत लोकांनीच मारली. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की बा लोक मतपेटीतून उत्तर देणार, आणि असं उत्तर दिलं की आता त्यांना म्हणा आराम करा.
झोपेल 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 झोपेल.
आज तुम्ही पहा, आजचा हा दिवस, आता मला एक्झॅक्ट माहित नाही, पण या खामगावमध्ये एकोणीसशे बावन्न पासून आठ आमदार झाले. एकोणीसशे बावन्न पासून आठ, त्यात दोन वेळा कॅबिनेट मंत्रीपद खामगावला आलं. ते पहिलं भाऊसाहेबांच्या रूपानं आणि दुसरं हा हा आमचा सन्मान नाहीये, हा हा आमचा सन्मान नाहीये, हा सन्मान आहे आपल्या सगळ्यांच्या कुटुंबाचा, आपल्या एकीचा आणि आपल्या निष्ठेचा, की जे आपण भारतीय जनता पार्टी आजपर्यंत टिकवून ठेवली. एक कार्यकर्ता भाऊसाहेबांनी जोडलेला एकही कार्यकर्ता आजपर्यंत फुटला नाही, कोणी सोडून गेलं नाही. आणि हे कुटुंब आपलं जितकं मजबूत आहे, एक आहे, त्याचे फळ आहेत की आज आपल्या मतदारसंघाला हा मान मिळाला. आता संजू भाऊंनी सांगितलं, विनोद भाऊंनी सांगितलं, पण खरोखर तुम्हाला माहित आहे मी गावातच होतो. सकाळी रात्री मलकापूरला होतो मोहनजी शर्मांच्या मुलीच्या लग्नात, बारा वाजता घरी आलो आणि मी रात्री टीव्ही पाहत बसलो तीन वाजेपर्यंत. कशासाठी? संजू भाऊ कॉल आला का, अजून कोणाला कॉल आला का, अजून कोणाला कॉल आला का? म्हणजे सकाळी निघायला बरं होते. तीन वाजलो काही कॉलच नाही. आता म्हटलं आता काय सकाळ लोक जागा, मला आता झोपा. मी तीनला झोपलो आणि संजू भाऊ फोन होता बाजूच्या उस्तीवर. परिस्थिती किती बिकट. आई होती वसुंधराकडे पुण्याला, आमच्या मिसेस गेल्या यात्रेला त्यांच्या माहेरी, सागर दादा, वहिनी, पोरं आणि मी. फोन ठेवला उस्तीवर, झोपलो. तो तीन तीनदा घंगंग घंगंग घंगंग. आता मी म्हटलं बा इतक्या सकाळी आता काय त्रास देतात, तरी मी पाहिला बारीक डोळे करून आले. तर ते मला नाव दिसलं असं काहीतरी बुरुकले की बोरकर साहेब. मी म्हटलं अर्ध्या घंट्यानं बोलू, ठेवलं. दोनच मिनिटात डोळे उघडले, म्हटलं असं नाव तर मोबाईलमध्ये सेवच नाही, तर हा कोणाचा होता? डबल पाहिला, जवळून पाहिला तर बावनकुळे साहेब. मी म्हटलं बा प्रदेशाध्यक्षाचा फोन आहे, काय झालं? लावला फोन, म्हटलं बोला साहेब. म्हटलं बोला साहेब.
बंद बंद.
साहेब म्हणे काय करून आला आकाश? म्हटलं काही नाही भाऊ. कुठं आहे? म्हटलं खामगाव. म्हटलं खामगावात काय करतो तू? म्हटलं भाऊ निवडून आलो, तुम्ही सात दिवस मुंबईत ठेवलं आम्हाला, तीन दिवसाचं अधिवेशन, अजून दोन दिवस तिकडे हे होतं. म्हटलं सगळ्या कार्यकर्त्यांच्या भेटी राहिल्या, सगळ्या कुटुंबाच्या भेटी राहिल्या, कार्यक्रम आहे, दत्त जयंतीचे भंडारे आहे, सगळ्याच्या भेटी होतात. म्हणे तुला माहित नाही का शपथविधी आज? म्हटलं माहित आहे. म्हणे मग? म्हटलं मग तुमचा बुके द्यायला मी रात्री येईन.
तर ते हसले आणि ते हसल्यावर त्यांनी मला म्हटलं की आकाश, तुला तुझ्या शपथविधी लेट यायचं आहे का? मी म्हटलं साहेब मी म्हटलं साहेब सकाळी आठ वाजता काऊन मजाक करता? म्हटलं साहेब मी झोपेतून उठलो आता. ते म्हणे मी झोपेतून उठलो आता. म्हटलं अरे बा सकाळी सकाळी मजाक नका करू आकाश, आता रिकाम्या गोष्टी करू नको, वेळ गमवू नको, जसा आहे तसा तयार हो, गाडीत बसून ये. मला तेव्हाही कन्फर्म नव्हतं, मला तेव्हाही कन्फर्म नव्हतं. मी त्यांना मग म्हटलं भाऊ कन्फर्म आहे का? तर हो. म्हटलं भाऊ कन्फर्म आहे का? अरे हो. म्हटलं भाऊ कन्फर्म आहे का? ते म्हणत गाडीत बस. मला काही पटत नव्हतं. मी फोन लावला भाऊला. भाऊ मला म्हणतात बस गाडीत लवकर निघ. म्हटलं अरे काय? म्हणे ते तुझं झालं, तुला निघावं लागतं. म्हटलं माझं नाही झालं, तुमचं व्हायला पाहिजे. ते म्हणत ह्या गोष्टी आपण नागपूरला आल्यावर करू शकतो, दोघं आपण इथं आल्यावर भांडू, पहिले गाडीत बस आणि निघ. मी म्हटलं नाही, मला मला कारण पाहिजे की तुमचं का नाही आणि माझं का. ते म्हणत ह्या सगळ्या गोष्टी इथं आल्यावर हा आता आदेश आहे, तू गाडीत बस आणि निघ. आता गाडीत बसून तू निघालो. आता ते बाकी टीव्हीवर सुरू झालं होतं, कॉल आले कॉल आले, माझं नाही आलं, माझं शेवटी आलं, कारण मी कोणाला होच सांगितलं नाही. सागर दादाला उठवलं, आईला उठवलं आणि दादाला म्हटलं मी फोन करीन तेव्हा निघ जातो, पण निघायचं नाही. आणि मग मी गाडीत बसून निघालो. निघाल्यावर अकोल्याला काही मला कन्फर्म नव्हतं. मग अकोल्याला गेलो दादा, अकोला क्रॉस झालं आणि आपले देवेंद्रजींचे पी आय पळसकर त्यांचा फोन आला.
आठ अठ्ठेचाळीस.
म्हणलं बोला साहेब. म्हणजे किती वेळचा फोन लावून आलो? म्हणजे म्हटलं भाऊ सांगा ना काय. बरं म्हणे पाच मिनिटात बोलतो. बरं म्हणलं चालू काय आहे? तर ते पाच मिनिटं मी काय होऊ दिलं नाही, साडेचार मिनिटांनीच त्याला फोन लावला, पळसकर साहेब बोला ना काय आहे ते. ते बोललेच नाही. मला म्हणे भाऊ आईंचं नाव सांगा. म्हटलं सुनीता. म्हणे आता पूर्ण नाव सांगा. म्हटलं आकाश सुनीता पांडुरंग फुंडकर. मग म्हणे ईश्वर साक्ष घेशान की कायद्यानं स्थापित केल्या अशा घेसान? मला काही सुचेना ना. म्हटलं भाऊ हे काय कन्फर्म आहे का? अरे म्हणे आता कन्फर्म कन्फर्म नका करू, नागपूर पोहोचा. मग माझं हे झालं की आता हे काही कोणी ऐकून नाही राहिलं, आता पोहोचावंच लागतं. मग मी दादाला म्हटलं की निघा बा तुम्ही आता. त्यामुळे असा बॉम्ब पडलेला आहे, तर तो बॉम्बही जरी पडला तर मी एवढंच सांगणार आहे की आजचा हा क्षण मी आयुष्यात विसरू शकणार नाही, आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही.
कारण एवढ्या कमी वयात एवढी मोठी जबाबदारी ही पेलणं ही काही तोंडाचा खेळ नसते. खामगावात चाललं, आकाश भाऊ आहेतच, याच लागते भाऊ, हे तर तुम्हाला फोन करावंच लागते. हे चाललं, पण आता तिथं ते नाही चालत. तिथं आपल्याला सगळं करून घ्यायचं. जसं संजू भाऊंनी सांगितलं की कामगार खातं हे कोणालाच कळत नाही. अजूनही तुमच्यातल्या दहा जणांनी विचारलं आणि मलाही विचारलं तर मी सांगू नाही शकणार कामगार खातं आहे काय. हे कामगार खातं लाईटात कोणी आणलं असेल तर या माणसानं. भले तुम्हाला माहित नसेल, पण बरेचसे ग्रामीण भागातले किंवा शहरातले लोक कार्यालयात म्हणता ना, भाऊ ते पेट्या कधी येणार आहे, विचारता ना, भांडे कधी येणार आहे, भाऊ आमच्या मुलीची शिष्यवृत्ती कधी येणार आहे, आपण विचारतो ना. हे जे सुरू झालं हे संजय भाऊंमुळे सुरू झालं. हे कोणाला माहित नव्हतं, पण सरकारचा योजनांचा लाभ हा अंतिम घटकापर्यंत पोहोचवणे हेच खरं भारतीय जनता पार्टीचं तत्व आहे आणि त्याच तत्वावर आपल्याला काम करायचं. आज मी भाग्यवान आहे की संजू भाऊंसारखा पाठीराखा आज माझ्याजवळ. आज मला टेन्शनच नाही खात्याचं. काही झालं की भाऊ सांगून द्यायचं, भाऊ बोलून घ्या तुम्ही. आणि पहा, काल अधिवेशन संपलं. काल सकाळपासून भाऊ एकच काम करून राहिले, किती वाजता निघायचं, दौरा कसा राहील, पहिले कुठं जायचं, कुठं स्वागत होईल. आजचा सकाळपासूनचा सगळा दौरा जर माझा कोणी ठरवला असेल तर तो संजू भाऊंनी ठरवला. एकतीस मे ला भाऊसाहेब आपल्यातून निघून गेले. आज खरोखर भाऊसाहेब असते तर भाऊसाहेबांची छाती छप्पन इंचाची झाली असती.
छप्पन बरोबर.
त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या मुलानं काहीतरी करून दाखवलं, त्यांचा आनंद आज पाहण्यासारखा असता, त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू पाहण्यासारखं असतं. पण आज ते भाग्यात नाही. ते जिथे असतील तिथून खूप आनंदी होऊन आशीर्वाद देत असतील, पण ते समाधानी असतील की माझ्या रूपात माझे सगळे पाठीराखे, माझे सगळे सवंगडी आज आकाश सोबत आहेत.
मी आपल्याला जास्त तर काही भाषण करणार नाही. आज दुपारपासून आपण सगळे तात्काळच माझ्यासाठी वाट पाहत बसले. पण मित्रांनो, ही जी एवढी मोठी संधी आज खामगावला मिळालेली आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला मिळालेली आहे. या संधीचं सोनं करायची वेळ आलेली आहे. एवढं मोठं पद हे लवकर कोणाला मिळत नाही. तुम्ही गेले दोन महिने झाले टीव्ही पाहून राहिले, किती टीव्हीवर चालू आहे आणि तुम्ही मागच्या पंधरा वर्षातही हे पाहिलेलं आहे. म्हणजे माझ्या आमदारकीच्या पहिलेच्या, हे दहा नाही बरं. आपल्या मतदारसंघात पहिले कसं असे मंत्रिमंडळ विस्तार आहे म्हटलं की कोट शिवला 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 शिवला, कोट शिवला, रथ बनला, गाडी घेतली, इकडून जाणार आहे तिकडून जाणार आहे. त्या दिवशी मी शपथ घेतली. शपथ झाल्यावर संजू भाऊ भेटलो. संजू भाऊ म्हणतात पुऱ्या स्टेजवर शर्ट आणि जीन्सवर तूच होता. हेच तर भारतीय जनता पार्टी आहे. कोट शिवायचं कामच नाही आहे, जसा आहे तसा. बरं, कठीण काम किती आहे. शपथविधीला गेलो ते पोलीस अंदर येऊन आले बा.
कोण आहे?
इतकी गर्दी झाली, सातशेची सिटिंग कॅपॅसिटी, लोक घुसले एक दीड हजार. त्या राजभवनासमोर गाड्या साऱ्या जाम. आम्ही एक किलोमीटर दुरूनच पैदल निघलो. त्या गेटवर ते पोलिसांनी पास दाखवते म्हणून बोलायला तयार नाही. मग पंधरा वीस जणांनी गेट लोटलं आणि आत गेलो. आत गेलो तर आत हजार लोक, तिथेही पोलीसनं अडवून ठेवले. मग त्या गर्दीतून कसा बसा पुढे गेलो, तसे ते काड्या धरून उभे होते. म्हटलं भाऊ आत जाऊ द्या ना, पास आहे का? म्हटलं नाही. नाही मग थोड्या वेळाने जा म्हणे, सध्या नाही, गर्दी खूप आहे. म्हटलं भाऊ मला शपथ घ्यायला जायचं आहे. आता तोही पाय कोट नाही घालेल, जोधपुरी नाही घालेल. तो म्हणे थांब जरा वेळ. मागं गिरीश भाऊ उभे होते. ओ म्हणे तो गेला नाही तर ते कार्यक्रम नाही होणार ना, त्याला कुठे थांबून राहिला. इतकी लोटपाट ही भारतीय जनता पार्टी आहे. पण हे काटेरी मुकुट आहे.
आकाश दादा.
आज एवढी मोठी संधी पक्षाने मला दिली. मी सर्व शीर्ष नेतृत्वाचा आज खूप खूप आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावर त्यांनी एवढा मोठा विश्वास ठेवला, एवढी मोठी संधी मला दिली. आणि या संधीचं सोनं करण्यासाठी आपण मला आशीर्वाद द्याल. कामगार खातं मिळालेलं आहे, या कामगार खात्याचा अभ्यास करून निश्चित कामगारांना न्याय देण्यासाठी असेल म्हणजे तुम्ही म्हणसाल आता हा कामगाराच्या नादी राहील, असली काही चिंता करू नका. खामगाव विधानसभा मतदारसंघ हा बुलढाणा जिल्हा आणि महाराष्ट्र राज्याचं कामगार खातं या तिन्ही गोष्टींकडे मी लक्ष ठेवीन, पूर्ण लक्ष ठेवीन आणि आपल्या सर्वांनाही भेटत राहीन. असं काही चिंता करू नका, मी काही बॅगा भरून मुंबईला जाणार नाही, पण जेव्हा काम आहे तेव्हा जावंच लागेल. नाही तर मग तुम्ही म्हणसाल आमच्या घरी भंडारा होता, तुम्ही जेवायला आलेच नाही. आता भंडाऱ्याचं जेवण आता एखाद्या दिवशी घरी येऊन करून घेईन, थोडंसं नाराज होणं सोड जा.
फक्त भेटत राहा, भेटत राहा, भेटत राहा.
पण या कामगार खात्याच्या माध्यमातून जेवढ्याही सरकारच्या उपाययोजना आहेत त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत, प्रत्येक कामगारांपर्यंत पोहोचवण्याचा मी आटोकाट प्रयत्न करीन. कामगारांवर जिथे अन्याय होत असेल तिथे निश्चित त्यांचा अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करेन. आणि सोबतच संजू भाऊंसारखे मार्गदर्शक आहेत, देवेंद्रजींसारखे मार्गदर्शक आहेत की ज्यांच्या मार्गदर्शनानं भविष्यात अजून कामगार खात्यासाठी, कामगारांसाठी अजून काय काय धोरण आखता येईल, काय काय त्यांच्यासाठी सेवा पुरवता येईल, हा मी येणाऱ्या काळात काम करेल, हा आपल्या सगळ्यांना शब्द देतो. आणि एवढं एक अजून वचन देतो की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुढचा हा जो कार्यकाळ आहे हा असं काम करेन की आपलं नाव मी चमकवल्याशिवाय राहणार नाही, हा आपल्याला शब्द देतो. आपलं प्रेम, आपले आशीर्वाद, आपलं सर्व पाठिंबा असाच माझ्या पाठीशी राहू द्या, आपण माझी ताकद बना, एवढंच बोलतो. आणि आज आपण सगळ्यांनी एवढं ऐतिहासिक सत्कार माझा इथे केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांना सूचना आहे की कुणीही मंचाच्या आजूबाजूला फटाके फोडू नये आणि आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you. सर्व.